Pune Nashik महामार्गावर साई द्वारका पेट्रोल पंपाच्या जवळ हॉटेल रविकिरण शेजारी मालवाहतूक कंटेनर PB 65 BE 7481चा अपघात झाल्याची घटना दिनांक 4 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. पुण्याहून नाशिककडे जाणारा मालवाहतूक कंटेनर डिव्हायडरला धडकून अपघात होऊन कंटेनर रस्त्याच्या एका बाजूने दुसऱ्या बाजूला जाऊन डिव्हायडरवर चढल्याची घटना घडली आहे. या अपघातात कंटेनरचे नुकसान झाले आहे. पहाटेच्या वेळी सदर अपघात झाल्याने व रस्त्यावर वाहनांची वर्दळ नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. पुणे नाशिक महामार्गावर एकलहरे गावच्या हद्दीत रविकिरण हॉटेलच्या जवळ अनेकदा अपघात होत असतात. त्यामुळे या ठिकाणी गतिरोधक बसविण्याची मागणी होत आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.